नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. National Academy of Agriculture Research Management यांच्या डायरेक्टली इंटरव्ह्यूमधून यंग प्रोफेशनल या पदासाठीची रिक्रुटमेंट इथे आलेली आहे. तर ते पद काय आहे, त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आयसीएआर, National Academy of Agriculture Research Management, Rajendranagar, Hyderabad. तर यांचा वॉक इन इंटरव्ह्यूसाठीची ॲड इथे 12/1/2024ला प्रसिद्ध झालेली आहे. Walk in interview for engagement hiring of young professional 2, सात पोझिशन्स आहेत अँड व्हिज्युअल इफेक्ट एक्सपर्ट यांचे एक पोझिशन आहे. Purely on contract basis, temporary, will be held at the academy. The requisite qualification and other details like date and time of interview for engagement is available on ICAR NAARM website, that is https://naarm.org.in on or after 12/1/2024. त्याची डिटेल ॲडसुद्धा इथे खाली आहे, ती आपण बघणार आहोत. सो वॉक इन इंटरव्ह्यू आहे. पदं आपण इथे लक्षात घेऊयात. तर name of the division and project, name of the position, number of positions, vacancy किती आहेत ते, इंटरव्ह्यू डेट टाईम काय आहे ते, इसेन्शियल क्वालिफिकेशन काय आहे आणि जॉब डिस्क्रिप्शन काय असेल. तर पहिलं पद आहे ABM डिव्हिजनमध्ये यंग प्रोफेशनल 2, एक पद आहे. 25 जानेवारी सकाळी 9 वाजेला याची इंटरव्ह्यू प्रोसेस होणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे post graduate in agriculture economics or agribusiness. त्याचबरोबर डिझायरेबल जे आहे तर specialization in agriculture economics, agribusiness, experience of working in a research project, writing technical reports, good English language skills and command in MS Office. तर हे त्या पोझिशनसाठी हवं आहे. पुढचं आहे डायरेक्टर सेलसाठी यंग प्रोफेशनल एक पद आहे. 25 जानेवारीला सुद्धा या इंटरव्ह्यू आहे. Master degree in agriculture with specialization in natural resource मॅनेजमेंटमध्ये पाहिजे. तर नॅशनल सॉईल रिलेटेड प्रोफाईल या पदाची असणार आहे. पुढचं ESM डिव्हिजनमध्ये असेल यंग प्रोफेशनल, एक पद आहे. 25 जानेवारीला दुपारी 1 वाजेला यांचं इंटरव्ह्यू असणार आहे. Post graduation in agriculture science, agriculture economics, agriculture extension हे त्यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे. पुढचं डिपार्टमेंट आहे XSM डिव्हिजनमध्ये यंग प्रोफेशनल असेल, एक पद आहे. 30 जानेवारी 2024 रोजी असेल, सकाळी 9 वाजेला. क्वालिफिकेशन असेल post graduation in agriculture extension, agriculture economics, agriculture statistic, agriculture सायन्समध्ये हे असणार आहे. पुढचं पद आहे HRM डिव्हिजनसाठी यंग प्रोफेशनल एक पद असेल. 30/1/2024 9 AM, सकाळी 9 वाजेला इंटरव्ह्यू असेल. 4 year professional degree preferable in agriculture along with MBA in human resource मॅनेजमेंटमध्ये. Desirable fluent in writing, oral communication skill असलं पाहिजे. जॉब डिस्क्रिप्शन असेल supporting the activities of HRM division in training, research and academics. पुढचं आहे RSM डिव्हिजनसाठी यंग प्रोफेशनल एक पद, 31 जानेवारीला सकाळी 9 वाजेला यांचा इंटरव्ह्यू असेल. Post graduation in agriculture statistic, agriculture economics. Desirable qualification असेल एक्सपिरियन्स इन हँडलिंग डेटा कलेक्शनमध्ये. जॉब रिक्वायरमेंट असेल assistance in data collection relating to agriculture science and analysis of data, compilation of report हे प्रोफाईल असणार आहे. पुढचं RSM डिव्हिजनमध्ये असेल यंग प्रोफेशनल एक पद, 31 जानेवारीला दुपारी 1 वाजेला इंटरव्ह्यू असेल. Post graduate in agriculture allied science like dairy, fishery, horticulture, वेटरनरीमध्ये MBA त्यांच्याकडे असलं किंवा मास्टर डिग्री असली तर चालणार आहे. जॉब रिक्वायरमेंट असेल assistance in study of agriculture and allied science in various research system, compilation report हा जॉब प्रोफाईल असेल. आठवं पद जे आहे तर ते operationalization digital content for MOOC in dairy education, collaborate project with ICAR NDRI कर्नालसोबत. Visual effect expert असेल, एक पद आहे. 1 फेब्रुवारी सकाळी 9 वाजेला यांचा इंटरव्ह्यू असेल. तर graduation degree in the area of visual communication, mass communication, visual media and related डिसिप्लिनमध्ये equivalent त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. जॉब डिस्क्रिप्शन असेल digital course development, digital content production, editing, special effects and animation त्या यूज त्यांना त्या प्रोफाईलमध्ये करावं लागेल. टर्म्स अँड कंडिशन्स लक्षात घ्या. यंग प्रोफेशनल 2 सिरियल 1 ते 7 यांचा 7 पोझिशनसाठी जे इमॉल्युमेंट असेल तर 42,000 रुपये पर मंथ यांना दिलं जाईल. Duration initial engagement will be for 1 year, which is extendable for 2 more years, 1 year at a time, subject to the requirement of the service of the YP in the organization and satisfactory performance of the candidate after evaluation and officer of the level ADG director. Thus, maximum duration of engagement of YP in the ICAR is 3 years, 1 plus 1 plus 1. Age limit यासाठी जे असणार आहे, the minimum age under young professional category will be 21 ते 45 वर्षापर्यंतचं एज असणार आहे. Date of walk in interview with relaxation as per rule. Mode of engagement purely contract basis असणार आहे. दुसरं जे डिजिटल व्हिज्युअल इफेक्ट एक्सपर्टसाठी आहे, 35,000 सॅलरी आहे. Duration 31 March 2025 or till termination of the project, whichever is earlier. 31 March 2025पर्यंत असणार आहे. अप्पर एज लिमिट यांचं 21 ते 40 वर्ष असणार आहे. वुमेनसाठी 45 असेल. प्युअरली कॉन्ट्रॅक्ट बेसिस असणार आहे. एकच पद आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत लक्षात घेण्यासारख्या. या पदासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत, ते तुम्ही वाचू शकतात. ही महत्त्वाची PDF तुम्हाला जर हवी असेल तर ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट इथे दिलेला आहे. महत्त्वाचे PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकवरनं तुम्ही प्राप्त करू शकतात. लिंक आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथे ॲप्लिकेशनचा फॉर्मॅटसुद्धा दिलेला आहे. हा फॉर्मॅट प्रिंट करून तुम्हाला या पदासाठी अप्लाय करता येणार आहे. याला रिलेटेड डॉक्युमेंट्स तुम्हाला जॉईन करून तुम्हाला तुमचा फॉर्म इंटरव्ह्यूच्या वेळेस हा सबमिट करायचा आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा काही शंका असेल तर तुम्ही लिहू शकतात. मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.